आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. केरुर तालुका बिलोली जिल्हा नांदेड येथील रहिवाशी महिला सौ जिजाबाई देवराव शिंदे यांचे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. दरम्यान केरूर येथे दिनांक सतरा व अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुसळधार पाऊस सुरू होता. अशा परिस्थितीमध्ये अंत्यविधी कसा करायचा? पाऊस असल्यामुळे पार्थिवासाठी खोदकाम करणे शक्य झाले नाही. अग्निदाह देण्यासाठी सार्वजनिक स्मशान भूमी उपलब्ध नाही. त्यामुळे गावातील सर्व नागरिकांनी दफन विधीसाठी जेसीबीच्या साह्याने खड्डा करण्याचा वाईट प्रसंग केरूर वासियांसोबत घडला आहे. येथील सार्वजनिक स्मशानभूमीची मागणी इसवी सन दोन हजार पंधरा पासून स्थगित आहे. राज्यसभेचे विद्यमान खासदार आदरणीय अजित गोपछडे व देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय जितेश अंतापूरकर हे दोन्ही नेते बिलोली तालुक्याचे नेतृत्व करतात. केरूर हे गाव त्यांच्याच मतदारसंघात येते. येथील सार्वजनिक स्मशानभूमीचा प्रलंबित प्रश्न खासदार अजित गोपछडे यांच्याकडे बिलोली तहसीलदार यांच्या मार्फत केरूर वासियांनी दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी पोहोचविला आहे. परंतु त्यांनी अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्याचे जनतेत बोलले जात आहे. स्थानिक आमदार, खासदार, तलाठी, तहसीलदार व जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत सर्व पाठपुरावा करून सुद्धा केरूर नगरीमध्ये अंत्यसंस्कारासाठी सार्वजनिक स्मशानभूमी नाही. तसेच गावात शाळेला जागा सुद्धा उपलब्ध नाही. हे अजून कोणाकोणाला सांगावे असा संतप्त सवाल येथील नागरिक करीत आहेत. ज्या गावात मेल्यानंतर जाळण्यासाठी स्मशानभूमी मिळत नाही, मग या गावामध्ये का जगावे आणि का राहावे असा गंभीर प्रश्न तरुण युवकांसमोर उभा राहिला आहे. भारत देशाच्या स्वातंत्र्याच्या ऐंशी वर्षांनंतर सुद्धा अंत्यविधीसाठी सार्वजनिक स्मशानभूमी आणि शाळेसाठी जागा मिळत नसल्यामुळे येथील नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel साठी धम्मपाल तरटे, महाराष्ट्र प्रतिनिधी.